नमस्कार माझ्या सर्व गोड ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तर आता सगळ्यांच्या घरी गौराया म्हणजेच लक्ष्म्या, आमच्या इकडे गावाकडे लक्ष्म्या असं म्हणतात. तर सर्वांच्या घरी गौराया लक्ष्म्या आलेल्या आहेत. एकदम घरामध्ये एकदम भारी असं वातावरण झालेलं आहे. आणि इकडं माझं चालू आहे छान अशी भाजी करायला. तर बघा, ज्या दिवशी लक्ष्मी येतात त्या दिवशी संध्याकाळच्या टायमाला आमच्या इकडं गावाकडे शेवायचा भात नैवेद्य दाखवला जातो. शेवायचा भात, तूप, साखर, दूध असं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंबाड्याची भाजी, फळ, मुटका आणि भात अशा प्रकारे एका लक्ष्मीला 11 फळमुटके असतात, एका लक्ष्मीला 16 फळमुटके असतात. वेगवेगळ्या गावाकडे वेगवेगळी पद्धत असते, आमच्याकडे अशा प्रकारे पद्धत असते. तर ही दोन्ही ताटं मी आता तयार करून घेतलेली आहेत आणि आता छान अशी लक्ष्म्याला नैवेद्याची तयारी पण झालेली आहे. तर अशा प्रकारे छान असे दिवे पण प्रज्वलित करून घेतलेले आहेत. आणि इकडं बघा, इकडं छान अशी तयारी पण झालेली आहे. बघा, बऱ्याच जणांच्यात का नाही लक्ष्म्या ज्या दिवशी येतात त्या दिवशीच उभ्या केल्या जातात, पण आमच्या दिवशी दुसऱ्या दिवशी उभ्या केल्या जातात. कारण या आमच्यातल्या ज्या लक्ष्मी आहेत तर त्या सवळ्यातल्या लक्ष्मी असतात, तर त्या दिवशीच दुसऱ्या दिवशी उभ्या केल्या जातात.
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
तर इकडं फळमुटक्याचा नैवेद्य दाखवला आणि आरती चालू आहे आता.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे माणे शरणे मात्रे माणे कामना पूर्ती जय देव जय. रत्ना खचिता पौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंजुडी तीन पोरे चढी घागरिया. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे शरणे मात्रे माणे कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलधारी, तुझविन संसारी अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी.
तर लक्ष्मी आल्या त्या दिवशीचा फळ मुटक्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर दुसरे लगेच सायंकाळचा इकडं पुरणपोळीचा पण नैवेद्य तयार केलेला आहे. पुरणपोळीची ताटं इथं भरून घेतलेली आहेत. आणि आता माझी मोठी बहीण म्हणजेच माझी मधवी जाऊ लक्ष्म्याला नैवेद्य दाखवत आहे. तर छान असा पुरणपोळीचा नैवेद्य इकडं बनवून घेतलेला आहे. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या इकडं अशा प्रकारची ही पद्धत आहे. एका म्हणजे लक्ष्मीला 5-5 पोळ्या, सर्व काही ताटामध्ये नैवेद्य अशा प्रकारे भरला जातो आणि लक्ष्मीला अशा प्रकारे दाखवला जातो.
तर आता सर्व नैवेद्य सर्व झाला. आता सगळी आमचा परिवार मिळून आम्ही इकडं जेवण करत आहोत इथं सर्वजण. तर लक्ष्म्यापुढे बसूनच जेवायला खूप म्हणजे खूप छान वाटतं. लक्ष्म्यासमोर बसून लक्ष्म्याकडे बघत लक्ष्म्यासोबत आपण जेवण केल्याची वेगळाच आनंद आणि सर्व घरातील व्यक्तींसोबत जेवण केल्याचा वेगळाच आनंद असतो. तर इथं सगळेजण मिळून आम्ही इथं जेवण केलं. तर आजचा आहे लक्ष्मीच्या गाठी घेण्याचा दिवस. तर इकडं आज अशा प्रकारे मी तयार झालेली आहे, त्याचबरोबर आरती पण तयार झालेली आहे आणि आता बायका येणार आहेत गाठी घेण्यासाठी. छान अशी इकडं रांगोळी काढलेली आहे आणि आता बघा अशा प्रकारे ह्या आमच्या गौराया लक्ष्मी आहेत. तर एकदम छान अशा. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा.
सयेची वटी मी भरीत होते, सयेची वटी मी भरीत होते, सयेली वाट मी लावीत होते, सयेली वाट मी लावीत होते. यग यग लक्ष्मी येतच होते, यग यग लक्ष्मी येतच होते. सुपाऱ्याच्या बनी मी गुतले होते, सुपाऱ्याच्या बनी मी गुतले होते. सुपाऱ्याच्या सुपाऱ्या तोडीत होते, सुपाऱ्याच्या सुपाऱ्या तोडीत होते. धन्याच्या लेकराला देतच होते, धन्याच्या लेकराला देतच होते. सयेची वाटी मी भरीत होते, सयेची वाटी मी भरीत होते.
काय
सयेची वाट मी लावीत होते, सयेली वाट मी लावीत होते.
पलीकडच्या घराच्या आजीला. काय ग?
यग यग लक्ष्मी येतच होते, यग यग लक्ष्मी येतच होते. नारळाच्या बनी मी गुतले होते, नारळाच्या बनी मी गुतले होते. नारळाचे नारळ तोडीत होते, नारळाचे नारळ तोडीत होते. धन्याच्या लेकराला देतच होते, धन्याच्या लेकराला देतच होते. सयेची वटी मी भरीत होते, सयेची वटी मी भरीत होते. सयेली वाट मी लावीत होते, सयेली वाट मी लावीत होते. यग यग लक्ष्मी येतच होते, यग यग लक्ष्मी येतच होते. रामफळाच्या बनी मी गुतले होते, रामफळाच्या बनी मी गुतले होते. रामफळाचे रामफळ तोडीत होते, रामफळाचे रामफळ तोडीत होते. धन्याच्या लेकराला देतच होते, धन्याच्या लेकराला देतच होते. सयेची वटी मी भरीत होते, सयेची वटी मी भरीत होते. सयेली वाट मी लावीत होते, सयेली वाट मी लावीत होते.
800 रुपयाचे हार आणले ती नानानं काल फुलाचे.
लय महाग होते बाई.
फुलाचे.
लय महाग.
पाच जणी सवाशिनी आणि लावावंच लागते हात. हां,
अलीकडे साडीवर का?
काय मागते लक्ष्मी?
वाडा हुडा.
काय मागते लक्ष्मी?
गुरंढोरं.
काय मागते लक्ष्मी?
लेकरं बाळ.
काय मागते लक्ष्मी?
जोड्याला अवक.
धनसंपदा.
काय मागते लक्ष्मी?
धनसंपदा.
काय मागते लक्ष्मी?
जोड्याला अवक.
कुणाच्या घरी येते?
नाना वाघमारे. नाना वाघमारेच्या घरी येते.
सातव्या पान सुपारी.
तर अशा प्रकारे सर्व बायकांनी मिळून लक्ष्मीच्या गाठी घेतल्या. कुठे गाठी घेतात म्हणतात, कुठे दोरे घेतात म्हणतात, वेगवेगळ्या पद्धती. तर अशा प्रकारे सर्व काही इथं पूजा सर्व काही उरकून घेतलं, लक्ष्मीच्या गाठी घ्यायच्या झाल्या. आणि बघा, खूप ठिकाणी असं असतं की ज्या लक्ष्मीच्या गाठ्या घेतलेल्या असतात तर त्या लक्ष्मीच्या डोक्यावर ठेवल्या जातात, तर कुठे लक्ष्मीच्या ओटीमध्ये घातल्या जातात. तर वेगवेगळ्या पद्धती प्रत्येक ठिकाणी असतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण स्वामी भक्त म्हणल्यास, आपण स्वामी सेवेकरी म्हणल्यास स्वामी महाराज तर आपले सर्वात आधी असणार म्हणजे असणारच. तर इकडे छान असं स्वामी महाराजांचा देखावा पण केलेला आहे. स्वामी बघा, इकडे छान अशी भावली म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला बसलेली आहे. अशा प्रकारचा छान असा एक छोटासा देखावा इथं लक्ष्मीपुढे केलेला आहे. स्वामी महाराजांना स्वामी चरित्र ठेवून तिथं छान असं. आणि अशा प्रकारे एकदम साध्या आणि सिंपल गावाकडच्या पद्धतीने आणि एकदम भारी अशा आमच्या गौराया बसविलेल्या आहेत. तर तुम्हाला आमच्या गौराया कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक जरूर नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. आजचा सेवेचा व्हिडिओ नसून आजचा आमच्या गौराईचा आणि लक्ष्मीचा व्हिडिओ होता.